श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू दिनदर्शिकेनुसार ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यातील ही अंगारकी चतुर्थी आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्ता गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थीचं व्रत असतं. या दिवशी गणेशासोबतच चंद्राची पूजा करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण राहतं. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय उशिरा होईल, त्यामुळे उपवास करणाऱ्या चंद्र उगवण्याची खूप वाट पाहावी लागेल. तर या दिवशी चंद्रोदय कधी आहे, चंद्राला अर्घ द्यायचा कशा पद्धतीने, त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत त्याबद्दलची माहिती, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवारी 25 जून रोजी पहाटे 1:23 सुरू होईल. ही तिथी 25 जून रोजी रात्री 11:10 संपेल. उदया तिथीच्या आधारे अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे 25 जूनलाच पाळण्यात येणार आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पहाटे ते दुपारी 2:32 श्रवण नक्षत्र आहे. या दिवशी ब्रह्ममुहूर्त हा 4:05 ते 4:45 असेल. त्याचबरोबर अभिजित मुहूर्त सुद्धा या दिवशी आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चार सामान्य मुहूर्त या दिवशी तयार झालेले आहेत. त्यामध्ये बघा, लाभ उन्नती मुहूर्त, त्याचबरोबर अमृत सर्वोत्तम मुहूर्त, हे जे मुहूर्त आहेत ते या दिवशी तयार झालेले आहे. 25 जून रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थीचा व्रत करणाऱ्यांनी रात्री 10:27 चंद्राला अर्घ्य द्यावे. अंगारकीच्या रात्री साधारण 10:30 चंद्रोदय होईल. चंद्र अर्घाशिवाय संकष्टी चतुर्थीचं व्रत पूर्ण होणार नाही, कारण चंद्रदेवाला श्री गणेशाचा आशीर्वाद मिळालेला आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो, गणेश त्याचे संकट दूर करतात आणि त्याच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्याला यश मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता म्हटले जाते, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते अडकवत एकटे सोडत नाहीत, असे आपली धार्मिक मान्यता आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची विशेष सेवा करायची आहे. म्हणजेच काय, तर या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांना तामणामध्ये घ्यायचं आहे. तामणामध्ये घेतल्यानंतर त्यांच्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी तुम्ही पाण्याचा किंवा पंचामृतचा वापर करू शकता. त्यानंतर तुम्हाला हे अभिषेकाचं जे पाणी आहे तर ते मुलांना प्यायला द्यायचं आहे. अभिषेक करत असताना तुम्ही ओम गम गणपते म्हणत म्हणत 11 वेळेस किंवा 21 वेळेस अभिषेक करायचा. सेपरेट जर तुम्हाला पूजा मांडायची असेल तर ती सुद्धा तुम्ही या दिवशी मांडू शकता. एक लाल कलरचा कपडा टाकायचा, त्यावरती हळदी कुंकू अक्षदा टाकायच्या, त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती ठेवायची, गंध फुलं अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. लाल जास्वंदीचं फूल असेल तर तेही अर्पण करायचं आहे. हे सर्व झालं की त्यानंतर गणपती बाप्पांची आरती तुम्हाला करायची आहे. सकाळ संध्याकाळ आरती करायची. उपवास धरणार असाल तर तुम्हाला या दिवशी मिठाचे पदार्थ पूर्णपणे वर्ज्य करायचे आहेत. मिठाचे पदार्थ या दिवशी चालत नाही. खायचेच असेल तुम्हाला मिठाचे पदार्थ तर ते सेंद्रिय मीठ तुम्हाला इथे वापरावं लागेल, ज्याला काही ठिकाणी काळं मीठ असं सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर या दिवशी घरामध्ये तुम्हाला गणेश अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे, गणेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे, ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. बघा, ह्या ज्या विशिष्ट तिथी असतात या तिथींना गंगा स्नानाला विशेष महत्त्व असतं, पण आपल्याला गंगा स्नान करणं शक्य नसेल तर जर आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून जर आंघोळ केली तर नक्कीच आपल्याला संपूर्ण त्रासातून सुटका मिळेल आणि जो काही पितृदोष आपल्यावरती आहे तर तो सुद्धा दूर होईल. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, खडेमीठ घ्यायचं आहे. खडेमीठ ही आपल्या अवतीभोवतीचे नकारात्मकता दूर करत असतं आणि त्याचबरोबर तुम्हाला त्या पाण्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि या पाण्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला ओम गम गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. असं करून जर आपण आंघोळ केली तर नक्कीच आपल्या जीवनातले सर्व जे काही त्रास आहेत तर ते सुद्धा दूर होतील. आणि त्याचबरोबर जर तुमच्याकडे असेल तर काळे तीळसुद्धा तुम्ही टाकू शकतात. काळे तीळ हे आपल्या पितरांसाठी समर्पित असतात. हे जर काळे तीळ आपण टाकले तर नक्कीच सर्व त्रासातून आणि पितृदोषातून जी काही करणीबाधा वाईट शक्ती आपल्या अवतीभोवती असते तर त्या सर्व त्रासातून आपली सुटका होईल. तर नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.